नमस्कार मित्र हो, या शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्र, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, काय नेमकी ही दिलासादायक अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र, पाहूयात कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रो, धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपल्या एक्स हँडलवरून ही माहिती दिलेली आहे की याआधी मिळालेल्या रुपये 232 कोटी पीक विमा रकमेपैकी शिल्लक राहिलेल्या अंदाजे 3000 शेतकऱ्यांचा सुमारे 3 कोटी पीक विमा थेट खात्यात जमा. तर मित्रो हो, 19 मार्च 2024 पासून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2022चा पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. धाराशिव जिल्ह्याच्या ज्या शेतकऱ्यांना 2022चा पीक विमा मिळालेला आहे त्यांना बँकेतर्फे मेसेज देखील आलेला आहे. मेसेजची स्क्रीनशॉट देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 3000 शेतकऱ्यांना 3 कोटी पीक विमा हा 2022चा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मित्र हो, उर्वरित 6 मंडळांसाठी पीक विमा 2022 कंपनीकडे रुपये 50 कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यात ते जमा होतील, अशा प्रकारची माहिती देखील धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2022चा पीक विमा अखेर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रो हो, आपल्या जिल्ह्याचा देखील पीक विमा जमा झालेला आहे का? आपला जिल्हा कोणता आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.